नमस्कार मंडळी, Yogita Danave Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकाच कुकरमध्ये संपूर्ण जेवण बनवणार आहोत, ते सुद्धा फक्त अर्ध्या तासामध्ये. ते कसं बनवणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कधी कधी स्वयंपाकाला उशीर होतो किंवा घाईच्या वेळेस तुम्ही ही पद्धत वापरू शकता.
मी इथे एका वाटीमध्ये साधारण अर्धी वाटी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ घेतली आहे. ती दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे.
आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे आणि थोड्या वेळ आपण ही बाजूला ठेवून देऊया, तोपर्यंत बाकीची तयारी करूया. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे, इथे मी बारीक चिरून घेतला आहे.
तो
टोमॅटो घ्यायचा आहे, टोमॅटोसुद्धा इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो इथे आपण फक्त अर्धा चिरून घेणार आहोत आणि जी डाळ आपण धुवून घेतलेली आहे ती साधारण तीन ते चार व्यक्तींसाठी पुरेशी आहे. इथे मी चार बटाटे घेतले आहे. बटाटे स्वच्छ धुवून नंतर त्याची साल काढून घेत आहे. सर्व बटाट्यांची साल काढून ते आपल्याला वाटीमध्ये ठेवायचे आहे, त्यामुळे बटाटे काळे पडत नाही. थोडासा इथे मी कढीपत्ता घेतला आहे फोडणीसाठी. एक मध्यम आकाराचा डब्बा घेतला आहे, त्यामध्ये पाऊण वाटी इथे मी तांदूळ घेतला आहे. दोन पाण्याने आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता त्यावर साधारण अर्धा इंच पाणी राहील इतकं मी पाणी घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. गॅसवर इथे मी कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. इथे मी दोन पळी तेल घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. हा स्टीलचा कुकर असल्यामुळे गॅस इथे मी मध्यमच ठेवलेला आहे. आता यामध्ये कढीपत्ता आणि बारीक चिरलेला जो कांदा आहे तो घालायचा आहे. कांदा आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे, जास्त काळा करायचा नाहीये. एक चमचा बारीक केलेलं खोबरं घालायचं आहे. अर्धा मिनिट परतून घ्यायचं. त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून सुद्धा एक ते दोन मिनिट आता आपण हे परतून घेणार आहोत. दोन मिनिट परतल्यानंतर आता आपण यामध्ये काही मसाले घालूया. पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. अर्धा ते एक मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण धुतलेली तुरीची आणि मुगाची जी डाळ आहे ती घालायची आहे. पाण्यासकट इथे मी घातलेली आहे. थोडंसं पाणी मला इथे कमी वाटतं आहे, त्यामुळे एका पातेल्यात मी पाणी गरम करायला ठेवलं होतं ते घालूया. डब्यामध्ये तांदूळ धुवून ठेवला होता तो डब्बासुद्धा आपण आता कुकरमध्ये ठेवलेला आहे. बटाट्याची सुद्धा साल काढून पाण्यात ठेवले होते, त्यामुळे बटाटे सुद्धा काळे पडलेले नाहीयेत. आता एक एक करून हे बटाटे कुकरमध्ये बाजूला जी जागा उरलेली आहे त्यामध्ये घालूया.
डाळीसाठी चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर चमच्याने थोडंसं असं हलवून घ्यायचं आहे, त्यामुळे मीठ व्यवस्थित सगळीकडे लागेल, नाहीतर एकाच ठिकाणी मीठ लागेल. कोथिंबीर घालायची आणि कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर साधारण तीन शिट्ट्या करायच्या आहेत आणि पाच मिनिट कमी आचेवर ठेवायचं आहे. कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. एका ताटामध्ये मीठ घातलं, पाणी घातलं आणि गव्हाचं पीठ घालायचं आहे. छान मऊसूद असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ताटाला जे पीठ लागलेलं आहे ते सर्व काढून घ्यायचं. दोन्ही हाताने छान पीठ मळून घ्यायचं, त्यामुळे चपात्यासुद्धा अगदी छान येतात. त्यानंतर थोडंसं तेल घालूया आणि पुन्हा एकदा हे पीठ छान मळून घेऊया. पीठ मळून झाल्यानंतर एका वाटीमध्ये पीठ झाकून भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, हिरवी मिरची घातली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडे जिरे घातले आहे आणि मिक्सरमध्ये छान असं बारीक फिरवून घेतलं आहे. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. कणिकसुद्धा आपली छान भिजलेली आहे. पुन्हा एकदा ही छान मळून घ्यायची आणि चपात्या करून घ्यायच्या आहेत. इथे मी त्रिकोण करून मग चपात्या करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पुरी किंवा फुलके करू शकता. इथे मस्त आपल्या टम्म फुगलेल्या चपात्या करून घेणार आहे मी. साधारण पाच ते सहा चपात्या इथे मी करून घेणार आहे. दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून घेतलेल्या आहेत. इथे माझ्या सर्व चपात्या करून झालेल्या आहे. कुकरसुद्धा आपला गार झालेला आहे. आता झाकण उघडून पाहूया. इथे आपले छान असे बटाटे मऊसूद शिजलेले आहे. भातसुद्धा आपला शिजलेला आहे. भातावर अशी थोडीशी डाळ पडलेली आहे, त्यामुळे हा भात खायला सुद्धा अगदी छान लागतो. तुम्हाला जर पांढरा भात हवा असेल तर त्यावर झाकण ठेवून मग शिजायला घाला.
आता आपण बटाट्याची भाजी करायला घेऊया. कढईमध्ये तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरला आहे तो घालूया. कढीपत्ता घालायचा. कांदा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. आपण हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याचं जे वाटण तयार केलं होतं ते घालायचं आणि एक ते दीड मिनिट ते सुद्धा परतून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हिरवी मिरचीचं प्रमाण कमी अधिक करू शकता. थोडीशी हळद घातली आहे. आपण जे चार बटाटे उकडून घेतले होते त्याच्या मी अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. मिनिटभर या कांद्यासोबत त्या परतून घ्यायच्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि पुन्हा असं एकत्र करून घेतलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. इथे आपली मस्त बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. वरणसुद्धा आपलं इथं छान शिजलेलं आहे. रवीनी थोडंसं याला घुसळून घेऊया. तुम्ही पाहू शकता डाळ आपली अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण ताट करायला घेऊया. मस्त अशी पिवळ्या बटाट्याची भाजी, तूर आणि मूग डाळीचं वरण, चपाती, जवसाची चटणी, लोणचं आणि भात. अगदी साधा सिंपल असा बेत आहे.
हा स्वयंपाक अगदी अर्ध्या तासात तयार झालेला आहे. कुकरच्या एका शिट्टीमध्ये आपण तिन्ही पदार्थ तयार केलेले आहेत. कशी वाटली आजची रेसिपी तुम्हाला कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.